मनोज जरांगे पाटील आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके सरकारला वेठीस धरतायत का, या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. आपल्या देशाला एक संविधान आहे. हे संविधान सर्वांना सारखंच लागू होतं. अशात अमुक एका जातीच्या आरक्षणाच्या प्रश्नावरून सरकारला घेरायचं, आमचं ऐकलं नाही तर त्याला पाडणार, याला सत्तेत आणणार अशा घोषणा करायच्या, अमुक एक समाज करेक्ट कार्यक्रम करेल अशी धमकीच थेट सरकारला द्यायची, उपोषण करायचं आणि सरकारला वेठीला धरायचं, याला आंदोलन म्हणायचं की ब्लॅकमेलिंग? तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? अशा प्रकारे सरकारला वेठीस धरणं ही भूमिका योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का? व्हा व्यक्त. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत. सरकारला वेठीस धरणं योग्य आहे का या विषयावरती घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. अगदी टीका केली तरीही चालेल, पण ती का करताय तेही सांगा, म्हणजे आम्हालाही त्यातून काहीतरी शिकता येईल. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवनवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज राज्यात मराठा समाजाचा चेहरा म्हणून मनोज जरांगे पाटील पाहायला मिळत आहेत, तर ओबीसी आंदोलनाचा चेहरा म्हणून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. दोन्ही नेते अत्यंत गरीब घरातून पुढे आलेले पाहायला मिळतात. मराठा समाजातली आर्थिक आणि सामाजिक विषमता दूर व्हावी या उद्देशाने साधारणपणे 2014च्या विधानसभेच्या दरम्यान हा प्रश्न पुढे आला. त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते आणि त्यांनी एका समितीची स्थापना केली होती. यात नारायण राणे अध्यक्षस्थानी होते. या समितीनं मराठा आणि मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याची भूमिका घेतली होती. मात्र ही भूमिका तोंडाला पानं पुसण्याची होती, कारण राज्यघटनेत धर्माच्या आधारावरती आरक्षण देता येत नाही हे माहिती असूनही जबरदस्तीनं मुस्लिम समाजाला आंदोलन देण्याचा मुद्दा त्या समितीनं रेटला. अर्थात हे मतांसाठी केलं गेलेलं राजकारण होतं, कारण तोंडावर विधानसभा निवडणूक होती. मोदी लाटेमुळे राज्यात भाजपसाठी अनुकूल वातावरण होतं. निवडणुकीनंतर भाजप सत्तेत आली तर तिच्या गळ्यात मराठा आंदोलनाचा ज्वलंत प्रश्न टाकायचा अशी स्वार्थी खुनशी भूमिका पृथ्वीबाबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं घेतली होती. अशी आंदोलनं 2004 ते 14पर्यंत कधीही महाराष्ट्रात झाली नाहीत. 2019 ते 22 या काळातही मराठा आंदोलनं नेमकी कुठे होती हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. महत्त्वाचं म्हणजे 2004 ते 14पर्यंत राज्यात काँग्रेसचं सरकार होतं, तर 19 ते 22 या काळात उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडीचं सरकार होतं. थोडक्यात काय, तर शरद पवार ज्या सरकारमध्ये नसतात त्याच सरकारच्या काळात ही आंदोलनं होतात. आणि असं का होतं याचं उत्तर जरांगे पाटील किंवा उद्धव ठाकरे अजूनही देऊ शकले नाहीत. ज्यावेळेस फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक भूमिका घेतली होती. त्यांनी दिलेलं आरक्षण हे उच्च न्यायालयात टिकलं होतं, पण उद्धव ठाकरेंच्या मविआनं या प्रश्नाचा पाठपुरावा केला नाही. उच्च न्यायालयात टिकलेल्या आरक्षणानं सर्वोच्च न्यायालयातही टिकाव धरावा यासाठी काहीच हालचाल केली नाही आणि शेवटी फडणवीस सरकारनं मंजूर केलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं. इतकंच काय, तर एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाला मंजुरी देण्यासाठी विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलावलं आणि मराठा समाजाला आरक्षण देणारा ठराव मंजूर करून घेतला. आत्ता हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यात सरकार काय करणार?
केवळ आंदोलनानं प्रश्न सुटले असते तर आज सरकारची गरजच भासली नसती. असो, आपण मूळ मुद्द्यावरती येऊया. एकीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न राज्यात ऐरणीवरती आलाय. मनोज जरांगे यांनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी भूमिका घेतली आणि आपलं आंदोलन 13 जुलैपर्यंत स्थगित केलंय. मात्र जरांगे यांच्या याच भूमिकेला लक्ष्मण हाके यांनी विरोध दर्शवलाय. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का सरकारने लावू नये अशी भूमिका घेत लक्ष्मण हाकेंनी उपोषण सुरू केलं. त्यांचंही म्हणणं रास्त आहे. ओबीसींना 27% आरक्षण आहे. त्यांना सर्वाधिक प्रमाणात आरक्षण आहे, कारण ओबीसींमध्ये राज्यातल्या 152 जातींचा समावेश होतो. त्यांच्यासाठी हे प्रमाणपत्र योग्यच आहे. त्यातूनही जर मराठ्यांना 10% आरक्षण दिलं तर तो ओबीसी समाजावरती मोठा अन्याय ठरेल. एक नजर टाकूया हे दोन नेते आणि त्यांचा उदय कसा झाला यावरती. त्यासाठी सर्वात आधी आपण नजर टाकू मनोज जरांगेंच्या राजकीय उदयावरती. बीडचं मातोरी हे मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव आहे. त्यानंतर ते जालन्याच्या अंबडमधल्या अंकुशनगर इथं स्थायिक झाले. काँग्रेस कार्यकर्ता ते शिवबा संघटनेचे अध्यक्ष म्हणून मनोज जरांगे पाटील यांचा प्रवास आहे. त्यानंतर मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळेस जरांगेंनी त्यात उडी घेतली. 2014मध्ये संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तालयावर काढलेला मोर्चा मनोज जरांगे यांच्यासाठी माइलस्टोन ठरला. त्यानंतर जरांगेंनी वेळोवेळी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर केलेलं उपोषण त्यांना प्रकाश झोतात आणणारं ठरलं. कोण आहेत प्राध्यापक लक्ष्मण हाके हेही पाहूयात. ऊसतोड कामगाराच्या घरी जन्माला आले. धनगर मेंढपाळ समाजात जन्म झाला. आईबाप ऊसतोड कामगार असल्यानं त्यांच्या वेदना पाहत हाके मोठे झाले. मात्र त्यांच्याप्रमाणे ऊसतोड करायची नाही तर शिकायचं ही हाकेंची जिद्द होती. पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजमधून ते प्राध्यापक झाले. ओबीसी समाजातल्या व्यथा पाहून त्यांनी या चळवळीत स्वतःला झोकून दिलं. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात पोतराजाच्या वेशात येत त्यांनी स्वतःला मारलेले चापकाचे फटके त्यांना प्रकाश झोतात घेऊन आले. अभ्यासू आणि उत्तम वक्ता अशी लक्ष्मण हाके यांची ओळख आहे. ओबीसींच्या 27% आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी लक्ष्मण हाके यांनी उपोषण केलंय. फक्त अमुक एक समाज गरीब असतो, फक्त अमुक एका समाजाच्या व्यथा वेदना जाणीवा असतात, फक्त अमुक एक वर्ग अशिक्षित किंवा आर्थिकदृष्ट्या गरीब असतो का? आरक्षण हा फक्त अमुक एका वर्गाची मक्तेदारी आहे का? या निमित्ताने असेही प्रश्न उपस्थित होतात. एकीकडे सरकार कायद्याच्या मार्गाने टिकणारं आरक्षण देण्याच्या भूमिकेवरती ठाम असताना सरकारला असं उपोषण करून वेठीस धरणं योग्य वाटतं का? समजा आज या समाज बांधवांचा प्रश्न सुटला असं गृहीत धरलं तर उद्या आणखी एक समाज असंच सरकारला वेठीस धरणार नाही कशावरून? याची गॅरंटी काय? बरं, आत्ता या मागण्या मान्य केल्या आणि उद्या सुप्रीम कोर्टाच्या निकषांवरती ते आरक्षण टिकलं नाही तर काय? मनोज जरांगे पाटील तर सरकारला थेट इशारा देताना पाहायला मिळत आहेत की मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण दिलं गेलं नाही तर विधानसभेच्या 288 जागांवरती उमेदवार उभे करणार आणि सरकारला पाडणार. मग याला काय म्हणायचं? धमकावणं की ब्लॅकमेलिंग?
जे सरकार तुमच्या आरक्षणासाठी वेळ मागतंय जेणेकरून ते कोर्टाच्या निकषावर टिकावं, त्याच सरकारला तुम्ही ह्या अशा धमक्या देऊन आणखी संकटात टाकण्याचं काम करताय. मराठा आरक्षण हा विषय काही आजचा नाहीये. ही मागणी होतीये ती अण्णासाहेब पाटलांच्या काळापासून, म्हणजे साधारणपणे 1982च्या सालापासून. 22 मार्च 1982 साली पहिल्यांदा मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा अण्णासाहेब पाटील यांनी मांडला होता. मरगळलेली मनं आणि पिचलेली मनगटं सांधून आर्थिक दुर्बलांच्या सहाय्यासाठी मराठ्यांनो एक वा अशी घोषणा देत 22 मार्च 1982 रोजी अण्णासाहेब पाटलांनी विशाल मोर्चा आपल्याच सरकारविरोधात काढला होता. आपल्या मागण्यांना सरकारनं मंजूर न केल्यास आत्महत्या करणार असल्याची घोषणा सुद्धा त्यांनी केली होती. त्यावेळी काँग्रेसचे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला आणि अण्णासाहेब पाटलांनी 23 मार्च रोजी आत्महत्या केली होती, हेही आपल्याला आठवत असेल. मराठ्यांच्या आंदोलनाची ही ठिणगी अगदी शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतानाही त्यांनाही सोडवता आली नव्हती. आणि आता मराठा आरक्षणाचा विषय निघाला की ते केंद्राकडे बोट दाखवतात, कारण केंद्रात त्यांच्या विचारधारेचा नसणारा पक्ष स्वतः 3 वेळा मुख्यमंत्री होऊनही त्यांच्याकडून मराठा आरक्षणाचा मुद्दा सुटला नाही आणि आता ते राजकारणासाठी मराठा समाजाचा वापर करून आपल्या सत्तेची पोळी भाजतायत. इकडे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना म्हणा किंवा आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना म्हणा, मराठा समाजासाठी सरकारने अनेक मोठे निर्णय घेतलेत, पण त्यांचं काहीच जरांगेंना वाटत नाही. पहा, मराठा समाजासाठी सरकारने काय निर्णय घेतलेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत वैयक्तिक आणि गटकर्ज व्याज परतावा योजनेअंतर्गत 74,000 लाभार्थ्यांना फायदा. सारथी योजनेअंतर्गत पुण्यात राज्यात 500 मुलामुलींच्या वसतिगृहासाठी विनामूल्य जमीन उपलब्ध केली. बांधकामासाठी 1000 कोटींपेक्षा जास्त निधी दिला. डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजनेअंतर्गत 3.75 लाख विद्यार्थ्यांना 1000 कोटींपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला. राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जवळपास 17.5 लाख विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणासाठी 1000 कोटींपेक्षा जास्त निधी. मराठा समाजाच्या 75 विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती दिली, त्यानुसार 21 कोटी रुपयांची तरतूद केली. मराठा आरक्षण कायदा सर्वोच्च न्यायालयात अवैध ठरवल्यानं शासकीय सेवेत निवड झालेल्या मात्र नियुक्ती न मिळालेल्या 1553 उमेदवारांची अधिसंख्य पदावरती नियुक्ती केली गेली. या अशा योजना सरकार मराठ्यांच्या भल्यासाठी राबवत आहेत. मग अशाच सरकारनं कोर्टाच्या आधारावर टिकणारं आरक्षण हवं असेल तर थोडा वेळ द्या अशी विनंती करणं आणि त्याच सरकारला अशा प्रकारे पाडण्याच्या धमक्या देणं हे म्हणजे एकीकडे सरकारच्या योजनांचा लाभही घ्या आणि दुसरीकडे त्याच सरकारला पाडण्याच्या धमक्या देण्यासारखं झालं असं तुम्हाला वाटतंय का? तुम्हाला घेऊन टाकची ही भूमिका पटतेय का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.